कागल शहरातील एका तरुणाकडून पोलिसांनी 4 किलो गांजा जप्त केलाय. तसंच गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि स्कूटर असा 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्या संशयित तरुणाला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला 16 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि कागल पोलिसांनी ही कारवाई केली.
करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि कागल पोलिसांनी एका तरुणाकडून सुमारे 80,000 रुपये किमतीचा 4 किलो गांजा जप्त केला. बुधवारी रात्री 9:45 वाजता ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी संशयित तरुणाला अटक करून त्याच्याकडील मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली स्कूटर असा 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या संशयित तरुणाला कागल दिवाणी न्यायालयानं 16 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि कागल पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे करत आहेत.